गुड मॉर्निंग, हे गुड मॉर्निंग, सॉरी, नमस्ते सर्वांना, जय भीम. कसे आहात? आणि खूप दिवसापासून मी live आलेली नाही आहे, तर या सर्वांनी आपण बोलूया आणि काही महत्त्वाच्या बाबी पण डिस्कस करूया. या लवकर लवकर. कोण बघत आहे मला की खाली कमेंट करू शकता, खाली कमेंट करा. स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या या चॅनलवर फॅसिलिटेटर आशा. आणि यावरती फक्त आशा संदर्भात व्हिडिओ असतात आणि जय भीमचे सॉन्ग असतात. तर नवीन असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करून घ्या. नाही तर मग आमचे जुने लोक आहेत पाहिजे. जास्तीत जास्त व्हिडिओ बनवू नाही शकत, काम वगैरे असते. काम म्हणजे ड्युटी करून व्हिडिओ बनवणं मुश्किल आहे. तर तरी पण जे महत्त्वाचे असले ते. नमस्ते आनंदी लोखंडे, कुठून आहे? हाय शशिकला सरसे, हाय, कुठून बोलत आहे आपण? हर्षदा धांडे, हाय. तुम्ही माझ्या नेहमीच्या आशा आहे आणि गुड आहे. मनोज इंगळे, हाय, कुठून बोलताय दादा? कुठून आहात तुम्ही? मला पहिल्यांदा बघत आहे का? काही काही लोक मला पहिल्यांदा दिसत आहे माझ्या liveला. मी जास्त करून व्हिडिओ बनवत नाही आहे एवढ्यात, कारण कामं खूप वाढलेली आहे, खूप कामाचा व्याप असते. Facilitator आहे त्याच्यामुळे. आणि तर समजून घ्या. आणि जे काही तुमचे प्रश्न असतील, मानधनासंदर्भात असतील किंवा मग माझे व्हिडिओ कसे वाटतात, जय भीमचे व्हिडिओ कसे वाटतात, या संदर्भात जर तुम्हाला काही विचार असेल तर बिनधास्त मला तुम्ही विचारू शकता. आज मी सर्वांशी बोलासाठी liveमध्ये आलेली आहे. कुठलेही प्रश्न विचारा आणि फक्त आपल्या कामा गरजी आणि व्हिडिओ संबंधात एवढंच विचारू शकता, इतरत्र नाही. तर खूप लोक जॉईन झालेले आहेत, तरी त्यांनी आपापला परिचय द्यावा. माझं नाव pratibhamakeshwar आहे आणि माझं चॅनल आहे Facilitator ASHA. तर नवीन असून त्यांनी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज महत्त्वाचा विषय मी हा पण घेणार आहे की आशांची जे पोचपावती होती, मला कमेंट करू शकता तुम्ही की तुम्हाला पेमेंटबद्दल माहिती हवी आहे की माझ्यासोबत फक्त असं म्हणजे बोलायचंच आहे की नाही आता आपल्याला ताईसोबत जे स्टेटस बनवते किंवा व्हिडिओ बनवते त्याच्या संदर्भातच बोलायचं आहे, तर मी त्याच्यावर बोलेन, कारण तुम्ही पण बोर नाही व्हायला पाहिजे माझ्या व्हिडिओमुळे म्हणून. कालूबाई नांदेकर, हाय हाय ताई, कुठून बोलताय हाय तुम्ही माझ्याशी? आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात हे पण नक्की आवर्जून प्लीज कळवा मला, जेणेकरून त्यामध्ये सुधारणा होईल आणि आठवड्यातून कमीत कमी एक दोन तरी व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करेन. तसे माझ्याकडे जे GR असतात सुरुवातीला, म्हणजे पहिल्या दिवशी निघाला, कधी कधी तर ज्या दिवशी निघाला त्याच दिवशी येतो आणि दुसऱ्या दिवशी कधी कधी दुसऱ्या दिवशी पण तो GR येतो. तर त्या संबंधित तुमच्याशी मी माफी मागते की मला त्या जे GR येतात त्याच्यावर व्हिडिओ बनवणं शक्य होत नाही, कारण मला कामं असतात. तर तरी आता जे पेमेंट राहिलेलं आहे ते सर्व 3 महिन्याचं पेमेंट आलेलं आहे आणि सर्व आशाताईचं होणार आहे, त्याच्यामुळे नो टेन्शन. तर एप्रिल महिन्यात झालं असेल, कुठे कुठे कोण्या कोण्या जिल्ह्यात झाले असेल आणि कोण्या कोण्या जिल्ह्यात व्हायचं असेल तर होणार आहे सर्वांचं. तर विषय घ्यायचा की असंच आपलं एकमेकाचा परिचय द्यायचा, त्याबद्दल सांगू शकता की आपण असंच बोलायचं. नाही तर मग मी एखादा विषय सांगते आणि जर आशा नसतील तर मग कसं आहे, त्या आपला जे आपण जे बोलतो live मध्ये एकमेकाचा परिचय घेण्यासाठीच आपलं हे live असतं. पण मी कधी कधी कोणत्या कोणत्या live मध्ये काय करते, मी माहिती पण सांगून देते, म्हणजे आशाची असो किंवा मग पेमेंट संदर्भात असो किंवा कोणती पण, त्याच्यामुळे म्हणत आहे मी. तर कमेंट आशा आणि गटप्रवर्तकच असतील तर फारच ठीक. तर आज आपण विषय घेऊया. हे दिसत आहे का तुम्हाला? बघा काय आहे हे, हे सुद्धा सांगा मला कमेंट करून काय आहे. हे बघू शकता.
सांगा काय आहे? कमेंट करून सांगा मला खाली, म्हणजे मी त्यावरती तुम्हाला live मध्ये माहिती सांगणार आहे. आता मी दाखवलेलं तुम्हाला काय समजलं आणि काय त्याच्यातून आपला व्हिडिओ बनवून समोर फक्त वरचंच हेडिंग सांगा मला. हे जे आहे दिसतं का? हे जे वरचं हेडिंग आहे तर हे सांगा, हे कशा संदर्भात आहे? तुमच्या महत्त्वाची माहिती आहे. विजयावती पाटील, हाय, कशा आहात ताई? चांगलेच असणार, चांगलेच राहा. तर मी सांगते, नका सांगू तुम्ही. तुम्ही मला हाय करत आहे पण हां हां, आशा योजना, thank you. चांगलं म्हणजे चांगलं उत्तर आणि योग्य उत्तर दिलं. आशा योजना आहे, पण आशा स्वयंसेविका यांचे कामावर आधारित मासिक मोबदला वेतन चिठ्ठी आहे. खालचं पण तुम्ही कमेंट केली असती त्याच्या खालचं. आशा योजना तर आहेच आहे, पण मासिक मोबदला वेतन चिठ्ठी जे की तुम्हाला आशांना पाहिजे होती ते, तर त्याच्या संदर्भात मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर खालचं मला वाटतं तुम्हाला नसन दिसलं, कारण मोबाईलमध्ये कसं हे पेज कसं ठेवायचं हे मला काही एवढं समजत नाही, तर त्याच्यामुळे तर आम्ही या महिन्यापासून सुरुवात केलेली आहे आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये. मला वाटते आम्ही सर्वप्रथम आम्ही देऊन राहिलो. तर बघू शकता तुम्ही, आम्ही हे असे पावत्या तयार केलेले आहे. हे बघा, वरतं एक ह्याच प्रकारची पावती आणि एक खाली पण त्याच प्रकारची, म्हणजे एक जे पावती आहे तर एक तुमच्याकडे राहणार आहे आणि एक आमच्याकडे राहणार आहे. म्हणजे आम्ही तुम्हाला किती मोबदला दिला तर ते त्याच्यावर नमूद असणार आहे. तर बघू आपण याच्यामध्ये काय काय तुमचे म्हणजे कोणत्या कोणत्या विषयावर तुम्हाला मोबदला आहे आणि ते आम्ही कसं त्याच्यावरती लिहिणार आहे, तर त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. आणि हे अशी जशी सरकारच्या माध्यमातून आम्हाला हे आली चिठ्ठी, त्याचनुसार आम्ही ते बनवलेली आहे. तर याच्यात दिला आहे महिना व वर्ष. तर वर्ष तुम्हाला माहीतच आहे, लिहायचं 2025 चालू आहे, त्याच्यासमोर लिहायचं वर्ष. आशा स्वयंसेविकेचं नाव, त्याच्यासमोर तुमचं नाव आहे. नंतर गावाचे किंवा पाड्याचे नाव, जर समजा पाड्या वस्तीवर राहत असेल तर त्याचे नाव, आणि उपकेंद्राचे नाव, ज्या उपकेंद्राअंतर्गत तुम्ही आशा म्हणून लागलेले आहे. विराज पाटील, काही होणार नाही. हा, ते तर आहेच, काही होणार नाही आहे. शासनानं मला वाटते की आशा आणि गटप्रवर्तक यांना परमनंट करून घ्यायला पाहिजे आहे. फालतूचे म्हणजे लोचे राहणार नाही की वेतन चिठ्ठी द्या आणि हे द्या ते द्या. तसं ही वेतन चिठ्ठी जी आहे आम्ही दिल्यापेक्षा जर वैद्यकीय अधिकारी यांच्या स्वाक्षरीने असती तर मला जास्त आनंद झाला असता, असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट करून मला सांगू शकता. जसं की आज म्हणजे 4-5 दिवसाचा जो एक GR आहे, आता ह्या ताईनं कमेंट केली त्याच्यावर मी बोलत आहे की काही होणार नाही याच्यावर. तर 4-5 दिवसाचा GR असा आहे, त्याच्यावर मी एक व्हिडिओ नक्की बनवणार, म्हणजे वेळातून वेळ काढून. तर त्याच्यामध्ये असं नमूद आहे की ज्या आशा आहेत तर त्यांची जे नेमणूक आहे तर ते पहिले कुठून होत होती, तुमच्या गाव लेवलवरून होत होती. सरपंच किंवा गावाची जी काही कमिटी असते तर ते बसायची आणि तिथून तुमची निवड व्हायची ग्रामसभेमध्ये ठराव मांडल्यावर. पण आता तसं राहिलेलं नाही आहे. तर तो GR मी नक्की उद्या आंगोनीनं बनवीन व्हिडिओ आणि तो डाउनलोड करीन याच्यावरती. तर त्याच्यावर तुम्हाला वयोमर्यादा पण दिलेली आहे, कमीत कमी 18 ते 45 स्टार्टिंग म्हणजे लागण्यासाठीच वयोमर्यादा, आणि तुमची जॉब जे जॉब असते ते संपण्याची मर्यादा आहे 60 वर्ष, असं त्यांनी त्याच्यामध्ये करून ठेवलेलं आहे. तर हा GR तुम्हाला किती लोकांना आवडला, किती लोकांना नाही, कारण की 60 वर्ष आशांचं वय आणि 65 वर्ष अंगणवाडीचं वय, म्हणजे याच्यात खूप तफावत आहे 5 वर्षाचं. आणि खूप दिवसाच्या ज्या काही नवीन लागलेल्या असतील त्यांच्यासाठी फायद्याचं आहे, आणि ज्या जुन्या लागलेल्या असतील आता आत्ता पेमेंट वाढलेले आहे आता ह्या 2-3 वर्षामध्ये, तर त्यांना या गोष्टीचा काहीच फायदा नाही होणार आहे, कारण की काही काही आता रिटायर होऊन राहिले आणि काही काही होणार आहे. तर त्या अनुषंगाने हा जो GR आहे, एक पॉझिटिव्हिटी पण आहे त्याच्यामध्ये अशी की तुमची जे नेमणूक आहे तर ती तालुका वैद्यकीय अधिकारी करणार आहे. पहिले तालुका वैद्यकीय अधिकारी हे जे नेमणूक आहे तुमची तर हे करत नव्हते, आणि इंटरव्ह्यू पण इथूनच होणार आहे, PSC लेवलवरून MO वगैरे करतील, आणि जे ऑर्डर आहे तर ते तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्या स्वाक्षरीने तुमचे राहणार आहे. याच्यापूर्वी असं नव्हतं. तर हे चांगली गोष्ट आहे, पॉझिटिव्हिटी आहे याच्यामध्ये, समोर चालून काहीतरी त्याच्यामध्ये होऊ शकते अशी आपण आशा धरतो. आशा म्हणजे आहेच पॉझिटिव्हिटी. जर एखाद्या अधिकाऱ्याकडून जर नियुक्ती होत असेल तर ते चांगली गोष्ट आहे, पदाधिकाऱ्याकडून नाही. जे ग्रामपंचायतमधून होत होती तुमची ती पदाधिकारी, आणि जे तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून होईल तर ते अधिकारी. म्हणजे याच्यामध्ये फरक समजून घ्या की गव्हर्नमेंटचे जे अधिकारी असतात त्यांच्यामार्फत जे नेमणूक होते तर ते गव्हर्नमेंटच असते, आणि पदाधिकाऱ्याच्या मार्फत जे असते तर ते स्वयंसेविका म्हणा किंवा मग ते काय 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 त्याला नाव देऊन देते ते तुमचं तुम्हाला माहीत आहे, म्हणजे तुम्हाला काय मलाही माहीत आहे ते. तर झाला असो.
तर असा तो GR आहे, त्या GRबद्दल करू आपण व्हिडिओ. तर हे मी सांगत आहे तुम्हाला, तालुक्याचं नाव आहे, मग त्याच्यावरती आपण प्राथमिक आरोग्य केंद्राचं नाव त्याच्यावर लिहायचं आहे, तालुका, जिल्हा आणि खाली दिलेलं आहे तुमचं जे 5 प्रकारचा मोबदला आहे तर ते नमूद केलं. बाबी ज्या काही तुमच्या बाबी साईडला शीट तयार करतो, तर त्या शीटमध्ये एकूण 78 हेड असतात. 78पैकी ज्या हेडवर चालू आहे पैसे, 55 ते 52 हेडवर तुमचे पैसे चालू आहेत, तर त्या हेडवर म्हणजे जेवढ्या तुम्ही याचं काम केलं, BS असेल तर एक हेड पकडला जातो, JSY असेल तर ते 2, आणि कोणतंही असो, म्हणजे एखादा क्षयरोगाचा रुग्ण तुम्ही काढलेला असेल त्याच्यात जर तुम्ही मोबदला उचलला असेल ते पण हेडमध्ये मोडलं जातं. म्हणजे असं जर समजा 5-6 हेड किंवा 10 हेडपर्यंत जे असन, जे काही असन तर ते तुमचे हेड तर इथं लिहिलं जाते. चालू महिन्यात अशाने काम केलेलं एकूण बाबीमध्ये, बाबी म्हणजेच आम्ही हेड म्हणतो कारण इंग्लिशमध्ये मी शब्द वापरतो, जास्ती इंग्लिश शब्द वापरते, मराठी कमीत कमी समजते. आपली शोकांतिका आहे ही महाराष्ट्राची, बरं जाऊ द्या असं. तर ह्या ज्या बाबीवर तुम्ही काम करता तर ते इथं लिहायचं आहे आपल्याला पहिल्या कॉलममध्ये. आणि दुसऱ्या कॉलममध्ये आहे अदा करण्यात येत असलेले मासिक मानधन एकूण रक्कम. जे काही तुम्हाला महिन्याभराचा जो मोबदला आम्ही टाकतो या बाबीनुसार, जेवढ्या काही तुमच्या बाबी होतील, जेवढ्या तुम्ही त्या बाबीवर काम करणार असाल तेवढ्यावर, तर तिथं जो काही एकूण मोबदला होतो त्याच्यात मग रेकॉर्ड वगैरे सगळं आलं, तर ते इथं दुसऱ्या कॉलममध्ये टाकणार आहे. आम्हीच टाकणार आहे वरच्या पेजवर आणि खालच्या पण पेजवर, दोन्ही पेजवर आम्हीच टाकणार आहे. नंतर आहे अदा करण्यात आलेला केंद्र शासन पुरस्कृत मानधन रक्कम रुपये. आणि इथं केंद्राचं वेगळं दाखवलेलं आहे. इथं केंद्राचे माहीत आहे तुम्हाला किती आहे ते, म्हणजे 1500 रेकॉर्डचे आणि VHNSC, VHND आणि मासिक, तर त्याचे समजा तुम्ही एकूण पकडून 2000 रुपये त्याचे होतात. ओके ओके देते, हा सब्जेक्ट झाला की पेमेंटबद्दल पण माहिती देते मी. तर अदा करण्यात आलेला राज्य शासन पुरस्कृत मानधन रक्कम म्हणजे केंद्राची जे काही दिली असन ते पण लिहायचे याच्यामध्ये आणि राज्याची जे काही दिली असन ते पण याच्यामध्ये लिहायचे आहे. नंतर आहे पाचवा, अदा करण्यात आलेला इतर कामावर आधारित मोबदला रक्कम रुपये. म्हणजे इतर जे कोणतं काम केलं असेल तुम्ही, तर मी अमरावतीमधून आहे ताई, अमरावती जिल्हा.
तर इथं लिहायचं आहे तुम्हाला जे काही जे इतर म्हणजे तुम्हाला नाही, आम्हीच लिहिणार आहे ते. तर अशा प्रकारचं आहे ते आणि आमची इथं स्वाक्षरी राहणार आहे. ह्या साईडला दिसते, बघू शकता तुम्ही हे इथे. तर नंतर इकडे प्राथमिक आरोग्य केंद्र, तालुका आणि जिल्हा, जसं वरच्या चिठ्ठीवर आहे, ह्या वरच्या चिठ्ठीवर जसं आहे त्याचप्रमाणे खालच्या चिठ्ठीवर. आता वेतन चिठ्ठीची जे संकल्पना आहे हे कोणाच्या डोक्यात आली आणि नेमकी कुठून आली हे काही मला माहीत नाही आहे. पण मला वाटते हे फक्त गटप्रवर्तकला काम वाढून देण्याचे जास्तीचे कार्यक्रम आहेत. याच्यापासून काहीही तुम्हाला साध्य होणार नाही आहे. कारण जर हीच वेतन चिठ्ठी जर तुम्हाला तुम्ही गव्हर्मेंट आहे आणि गव्हर्मेंटच्या माध्यमातून जे काही वेतन चिठ्ठी मिळते शासनाच्या ज्या कर्मचारी असतात त्यांना, तर त्यांच्यासाठी ते फायद्याचं असतं. उदाहरणार्थ म्हणजे त्याला कसं ते लोन वगैरे त्याच्यावरती ते उचलू शकतात आणि त्यांच्यासाठी खूप ते सोयीस्कर असतं. पण आपलं तसं नाही आहे. हे वेतन चिठ्ठीवर तुम्ही कुठे जा, तुम्हाला काही नाही याच्यावर मिळणार आहे, म्हणून याचा काही तुम्हाला उपयोग होणार नाही आहे. तरी पण आम्ही आमच्यावर जो दबाव येते का आम्हाला आम्ही तुम्हाला वेतन चिठ्ठी दिलीच पाहिजे, तर म्हणून आम्ही या महिन्यापासून स्टार्ट केलं वेतन चिठ्ठी देणं, कारण आपल्याला जे द्यायचं आहे ते द्यायचंच आहे. ठीक आहे, तर समजलं काय आहे? आता तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही पण मागा, तुम्हाला महत्त्वाचं वाटत असेल तर. आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये आम्ही चालू केलेलं आहे. तर ताईचा प्रश्न आहे की पेमेंटबद्दल माहिती सांगा. तर ताई, मार्च महिन्यापासून पेमेंट नाही आहे, फरवरी महिन्यापासून पेमेंट नाही आहे. तर फरवरी महिन्यापासून केंद्राचं पेमेंट नाही आहे आणि केंद्राचं पेमेंट नसल्यामुळं हे पण मी घोषणा करू शकतो आज, म्हणजे तुम्हाला मी सांगू शकतो की येणाऱ्या 9 जुलैपासून आपलं जर पेमेंट झालं नाही आहे केंद्राचं, तर सर्व आशा आणि गटप्रवर्तक या संपावर जाणार आहे कायमस्वरूपी. आणि राज्याचा जो मोबदला आहे 3 महिन्याचा, एप्रिल, मे, जून, तर एप्रिल महिन्याचा मोबदला सर्व जिल्ह्यांना पाठवण्यात आलेला आहे आणि सर्व जिल्ह्यामध्ये तो इन्क्लूड पण म्हणजे दिला पण आहे. कारण आमचे पण पेमेंट एप्रिल महिन्याचे आजच झालेले आहे आणि आज आम्हाला सर्व पेमेंट मिळालेले आहे एप्रिल महिन्याचं. आणि राहिला प्रश्न मे आणि जूनचा, तर त्याचं पत्र आलेलं आहे. आता जर एका एका GRचा मी व्हिडिओ बनवत बसली तर मला घरचे कामं करायलाच वेळ मिळणार नाही. त्याच्यामुळे सर्व पत्र माझ्याकडे असतात, सर्व GR माझ्याकडे आहे. तर पेमेंटबद्दलच सांगत आहे मी, तुम्ही ऐका नीट.
जे काही पेमेंट तुम्हाला मिळणार आहे किंवा ज्या गोष्टी, सॉरी, ज्या पेमेंटची तुम्ही वाट बघत आहे त्याच्याबद्दलच मी सांगत आहे. त्याच्यामुळे तुम्ही ऐका आणि समजून घ्या. तसा मी व्हिडिओ तुम्हाला नंतरही डाउनलोड करणार आहे, जेणेकरून ज्या आशाने बघितला नसेल त्यांना ते बघता येईल. तर संपावर गेलं की पगार कट होतो, तोही आपलाच लॉस आहे. पण आपण काही करू शकत नाही ना, जर आपलं पेमेंट दुसऱ्या कामासाठी जर सरकार वापरत असतील तर पर्याय कोणता उरतो तुम्ही सांगा. आता जर आपण सरकारवर दबाव बनवला नाही आणि आपलं पेमेंट आणखी झालं नाही तर जगणार कसं आणि खाणार कसं आणि नेमकं करणार कसं? कारण की काम करायचं आहे तर पोटाला जेवण लागतंच आणि जे काही मुलाबाळांचं शिक्षण आहे ते करावंच लागतं. त्याच्यामुळं पर्याय हा आतापर्यंत युनियननं चालढकल केली की होणार आहे, होणार आहे, कोणतं तरी सॉफ्टवेअर येणार आहे. आणि आपण जे वारंवार पाठपुरावा केला आहे युनियनच्या माध्यमातून, मुंबईलासुद्धा मागच्या महिन्यामध्ये 5 तारखेला पाटील मॅडम गेलेल्या होत्या, आनंदीताई पण गेलेल्या होत्या. तर त्यांना एवढं सांगण्यात आलेलं आहे की केंद्राचं जे मानधन अटकलेलं आहे तर ते कशामुळे अटकलेलं आहे, तर स्पर्श जे ॲप आहे तर ते ॲपनुसार आशांचं पेमेंट होणार आहे, अशी त्यांनी आपल्या जे का गेले होते युनियनचे लोक तर त्यांना ते माहिती त्यांनी संचालकांनी मुंबईच्या दिली. आम्ही पाठपुरावा करूनच राहिलो आणि नेहमी नेहमी आम्ही तिकडे जाऊनच राहिलो असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. तर तिथून हे झाल्यावर आता पण या 4-5 दिवसामध्ये पण आनंदीताई आणि पाटील मॅडम ह्या आणखी गेल्या होत्या मुंबईला. तर तेव्हा त्यांनी 2 महिन्याची मागणी केली, जून आणि मेची. तर ते जून आणि मेचं पत्र येऊन पडलेलं आहे आणि त्याचा निधी पण लवकरात लवकरच येणार आहे. तर आता समजा 1-2 दिवसामध्ये त्याचा निधी पण येऊन जाईल आणि ते पण तुमचं पेमेंट म्हणजे राज्याचं पूर्ण संपूर्ण पेमेंट तुमचं होईल. आणि केंद्राचं पण टेन्शन घेऊ नका, कारण केंद्राचं युनियनचे माननीय साठे जे आहे नागपूरचे, तर त्यांनी जो आता मोर्चा केला आणि बावनकुळे जे आहेत मंत्री, तर त्यांना घेराव घातला त्यांनी आता 2 दिवसाच्या अगोदरची गोष्ट, 21 का 22 तारखेचा. तर माझं नाही जाणं शक्य झालं, मला काम असल्यामुळे. तर तिथं त्यांनी जो घेराव घातला तर त्यांनी कबूल केलं की राज्यामध्ये जो काही पैसा असेल तर केंद्राचं जे अटकलेलं जे तुमचं मानधन आहे तर आम्ही तुम्हाला त्याच्यामधून देऊ, असं त्यांनी ते आश्वासन दिलं. तर बघूया आता किती आपल्याला ते आश्वासन पूर्ण करतात आणि पूर्ण नाही करत आणि जर समजा पूर्ण केलं नाहीच तर मग 9 जुलैपासून जो संप आहे तो त्याचा संपाला आपल्याला सामोरे जावेच लागणार आहे. तर तुम्हाला आता हे माहिती कशी वाटली तर ते तुम्ही नक्की सांगा, कारण मला जे माहिती मिळाली म्हणजे जे फेडरेशनची आमची मीटिंग होती, मेन फेडरेशन CITU आहे आणि CITUच्या फेडरेशनमध्ये मी आहे, त्याच्यामुळे ही माहिती मी तुम्हाला सांगत आहे जबाबदारीने. तर हेच सत्य आहे जे काही आहे ते. राज्याची तुम्हाला पूर्ण मिळणार आता जूनपर्यंत आणि नंतरचा जो दुसरा टप्पा आहे तर तो पण जुलै संपल्याबरोबर लगेच तुम्हाला राज्याचं थकीत नाही राहणार आहे. पण हे केंद्राचं जे आहे स्पर्श जे आहे समजा ॲप, तर ते तयार होत असल्याकारणानं त्यांना वेळ होत आहे असं ते सांगून राहिले आहे. तर त्याच्यामुळे हाय हाय ज्योतिबा बागळेश्वर, तर असा तो इश्यू आहे आपल्या पेमेंटचा. सविता जाधव, 8 महिने पेमेंट नाही केंद्र सरकारचं. हो, तेच सांगत आहे ताई मी, नाही आहे पेमेंट आणि आपण पेमेंटसाठीच 9 तारखेपासून संपावर जाणार आहे सर्वजणी. तर आणखी एक गोष्ट मला समजली की 29 ते 30 तारखेपर्यंत कॉम्रेड साठे सांगत होते की 29 ते 30 तारखेपर्यंत केंद्राचं पेमेंट ते पाठवणार आहे राज्याला. <clears throat> आता याच्यामध्ये कितपत खरं आहे तर ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार. जर समजा या महिन्याच्या 29-30पर्यंत पेमेंट आलं तर मी नक्कीच व्हिडिओ तयार करणार आणि तुम्हाला ते व्हिडिओच्या माध्यमातून किंवा live च्या माध्यमातून मी सांगणार. तर आजचं live तुम्हाला कसं वाटलं हे पण नक्की तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. ते सोडणार आहे, डिलीट नाही करणार आहे, कारण बाकीच्या पण अशा माहिती मिळाली पाहिजे याच्यासाठी. तर पेमेंटबद्दल आता तुमची काही शंका राहिली का? जूनपर्यंत आणि केंद्राचं जर समजा या महिन्यामध्ये पेमेंट नाही झालं तर 9 सप्टेंबर, सॉरी, 9 जुलैपासून सर्व आशा आणि गटप्रवर्तक संपावर जाणार आहे. संपाची हाक आपण दिलेली आहे, एवढंच सांगायचं आहे. तर गुड नाईट सर्वांना.